टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करा.
आणि तिकडे पलीकडच्या बाजूला गुणावर का
चालू करा.
दुहेरी पट
आजच्या मैदानाचं हे विशेष
रोटर रोटर पोकळ घेतला या डावावरती सूरज मुंडे विजयी. मोरे सर जरा चालवा. पहिल्यांदा कुस्ती करा, गुणाची नोंद करा.
कॅमेरामन कृपया थोडं खाली बसा. कॅमेरामन पाठीमागं मान्यवर आहेत, त्यांना कुस्ती पाहायची आहे.
बाळू बाळू मेटकर महिलांच्या कुस्ती आता घ्यायची ना का पोवाडा?
कृपया कॅमेरामन खाली बसा. आखाड्याच्या खाली आपले कॅमेरा घ्यावे.
शाबास आहे.
कुस्ती कृपया मध्ये घ्यावी.
अमृता पुजारी आहे का? अमृता पुजारी महाराष्ट्र केसरी, चालू सालची महाराष्ट्र केसरी है.
कृपया.
तनु रोहतक आप भी तैयार हो क्या? आ जाओ अखाड़े के ऊपर.
चालू करा कुस्ती. भूषण शिवतारे ओरिजिनल पैलवान आहे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आहे.
तब्येत अजून सुद्धा सुंदर राखलेली आहे.
आणि समोरचा जो अभिचंद अभिजित शिवचंद आहे, श्वेतचंद्र, तो अभिनेता आहे. पण त्या हा एक
पाठीमाग एकेरी पट एकेरी पट काढण्याचा प्रयत्न करतोय.
खरोखरच शिवरायांचा छावा याच महिन्यामध्ये रिलीज झाले होणार आहे पैलवान.
शाबास आहे. मुलतानी लावण्याचा प्रयत्न. खाशाबा जाधव यांची आठवण झाली. सुंदर मुलतानी कला. दुहेरी पट दुहेरी पट काढलेला आहे आणि चित करण्याचा प्रयत्न करतोय.
सुंदर वेळी पण भूषण
तब्येत सुंदर केलेली आहे.
हा.
कोणी कुस्त्यांचा संभाजीराव रघुमोरे सर.
आझाद शाहीर आझाद हार्दिक स्वागत करूया शाहीर विशारद डॉक्टर आझाद नायकवडी.
बोला छत्रपती शिवाजी महाराज.